नगर परिषदेचे नगारे आता वाजू लागलेले आहेत. दहा तारखेपासून उमेदवारी अर्ज दाखल केले जाणार आहेत. मात्र कराड शहरामध्ये मोठी शांतता पाहायला मिळते. नगराध्यक्षपद पंचवीस वर्षानंतर सर्वसाधारण खुलं झाल्यामुळं आता नगराध्यक्षपदासाठी अनेक जण इच्छुकांची नावं समोर यायला लागलीत. महत्त्वाचा आजचा विषय काय आहे तो म्हणजेच आगामी या चार ते पाच दिवसामध्ये मोठ्या राजकीय घडामोडी उलथापालथी पाहायला मिळणार आहेत. या घडामोडीमध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रीय काँग्रेस, याचबरोबर लोकशाही आघाडी आणि महत्त्वाचा मुद्दा असलेला तो म्हणजेच शिवसेना अर्थात यशवंत विकास आघाडी काय निर्णय घेणार याकडे सर्वांच्या नजरा आहेत. नमस्कार, मी विकास भोसले, आपण पाहताय Maharashtra Live. आजचा विषय आहे कराड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना काय निर्णय घेणार. अर्थात या शिवसेनेचे नेते असलेले राजेंद्रसिंह यादव आणि रणजित नाना पाटील हे नक्की आगामी काळामध्ये महायुतीच्या माध्यमातून एकत्र राहणार की स्वतंत्र गट उभा करून स्वतः नगराध्यक्षपदाचे उमेदवार राहणार हे पाहणं गरजेचं आहे. कराड नगर परिषदेमध्ये आत्तापर्यंत आघाड्यांचं राजकारण होतं, मात्र आत्ता पक्षीय राजकारण उदयाला येताना दिसतंय. त्याचं कारण असं आहे, गेल्या नोव्हेंबर महिन्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले हे तब्बल त्रेचाळीस हजार मतापेक्षा जास्त मतांनी निवडून आले. यानंतर अनेक घडामोडी झाल्या, यानंतर अनेक प्रवेश झाले, यानंतर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून कराड शहरात प्रचंड मोठी कामं झाली. शिवसेनेच्या माध्यमातून पालकमंत्री शंभूराज देसाई आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सुद्धा प्रचंड कामं झाली. अजितदादांच्या गटांच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी काही विकासात्मक कामे झाली. काँग्रेसने केलेलं आत्तापर्यंतचं काम आणि पृथ्वीराज चव्हाण यांचा असलेला क्लीन चेहरा, याचबरोबर शिवराज मोरे यांना राज राज्य पातळीवर मिळालेलं प्रदेशाध्यक्ष युवकचं पद, यामुळं या निवडणुकीकडं सर्वांचा मोठ्या नजरा आहेत. आता विषयावर येऊया, तो म्हणजेच भारतीय जनता पार्टीनं मात्र यावेळी स्वबळाचा नारा देत स्वतःच्या कमळ चिन्हावरचे उमेदवार उभं करण्याचं सुरुवातीच्या काळात इनकमिंग चालू केलं आणि कमळ चिन्ह म्हणजे नगराध्यक्ष पदावरचा क्लेम सांगितला. त्यानंतर काँग्रेसने सुद्धा पृथ्वीराज चव्हाण, शिवराज मोरे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी स्वबळावर निवडणुका लढवण्याचं स चाचपणी सध्या सुरू केलेली आहे. म्हणजेच काय तर काँग काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी हे दोन्हीही स्वबळावर पक्षचिन्हावर लढवण्याच्या मानसिकतेत आहेत. मात्र सध्याची परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आपल्या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या नेतृत्वाखालील कराड शहरात असलेला शिवसेनेचा गट म्हणजेच माजी उपनगराध्यक्ष आणि यशवंत वि विकास आघाडीचे अध्यक्ष राजेंद्रसिंह यादव, याचबरोबर रणजित नाना पाटील हे दोघे देखील नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत. आणि या परिस्थितीमध्ये महायुतीने सुद्धा महायुती एकत्र येईल का हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आत्तापर्यंतच्या ज्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये दिलेले प्रवेश, विशेषतः जनशक्ती आघाडीच्या माध्यमातून शारदाताई जाधव असतील, अरुण जाधव असतील, या सर्वांना दिलेले प्रवेश आणि अतुलदादा शिंदे यांनासुद्धा सोबत घेऊन सुरू असलेलं एकंदरीत नगराध्यक्षपदाचं एक सा कराड तालुक्यातलं वातावरण पाहता भारतीय जनता पार्टीचा चा नगराध्यक्षपदाचा क्लेम हे आमदार अतुल भोसले सोडणार नाहीत. कारण परवा झालेल्या आम्हाला मीडियाला दिलेल्या मुलाखतीत अतुल भोसले यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की मी प्रवेश देताना कुणालाही शब्द दिलेला नाही किंवा माझ्या कार्यकर्त्यांना कुणालाही शब्द दिलेला नाही, तो नगरसेवक पदाचा किंवा नगराध्यक्ष पदाचा शब्द दिलेला नाही. यामुळं सर्व प पक्ष हेच टार्गेट ठेवून आम्ही चालणार आहे, व्यक्तीपेक्षा पक्षाला महत्त्व आहे हे स्पष्ट अतुल भोसले यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच आणि दुसरं पुढं बोलताना अतुल भोसले म्हणाले की कसल्याही परिस्थितीमध्ये मध्ये आम्ही नगराध्यक्ष हा भाजपचाच आम्ही करणार, म्हणजेच काय. आणि पुढं जाऊन त्यांनी सांगितलं की सर्व महायुतीचे जे घटक पक्ष आहेत त्यांना चर्चेसाठी निमंत्रण दिलं. म्हणजेच काय, एकंदरीत अतुल भोसले यांचं म्हणणं असं होतं की राजेंद्रसिंह यादव असतील किंवा रणजित नाना असतील या सर्वांनी उपनगराध्यक्षपद किंवा खाली सदस्य नगरसेवक पदासाठीच्या वार्डातल्यासाठी बोलणीसाठी आमच्यासोबत बोलणी करावी असे एकंदरीत त्यांचं म्हणणं होतं. मात्र गेल्या जर पंधरा दिवसात पाहिलं तर राजेंद्रसिंह यादव यांच्या गटानं किंवा रणजित नानांच्या गटानं आत्तापर्यंत वेट अँड वॉचची भूमिका घेतलेली आहे. मात्र वेट अँड वॉचची भूमिका आज पाच नोव्हेंबर रोजीपर्यंत ठीक आहे. आता दिवस राहिलेले आहेत कमी, म्हणजे पंधरा तारीख अर्ज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा तारीख आहे, म्हणजे राहिलेले आहेत फक्त दहा दिवस, म्हणजेच दोनशे चाळीस तास. अशा परिस्थितीमध्ये राजेंद्रसिंह यादव आणि रणजित नाना पाटील यांच्या शिवसेना काय निर्णय घेते, महायुतीच्या माध्यमातून जाते की स्वतंत्र उमेदवार दो शिवसेनेचा उभे करून स्वतंत्र पॅनल उभं करत आहे हे पाहणं देखील गरजेचं आहे. याचा मागचा आणखी राजकारण विषय आहे तो म्हणजेच फक्त भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष अतुल भोसले आहेत, त्यांना फक्त एका एका नगरपालिकेपुरता विचार करून चालणार नाही. इथं त्यांची ताकद जरी असली तर उदाहरणार्थ महाबळेश्वरमध्ये ही शिवसेना शिंदे गटाची ताकद आहे आणि तिथं कुमार शिंदे नगराध्यक्ष आहेत. त्या परिस्थितीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टी महाबळेश्वरमध्ये दोन नंबरला आहे. त्या ठिकाणी महाबळेश्वरला महा भाजपला शिवसेनेची म ला मदत द्यावी लागणार आहे. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा हा शिवसेनेला विचार करावा लागणार आहे, एकंदरीत सातारा जिल्ह्यामध्ये विचार करावा लागणार आहे.
कारण एकमेकात जर लढत बसले तर महाविकास आघाडीचा फायदा होऊ शकतो. दुसरीकडे जर पाहिलं तर काँग्रेसच्या गोटामध्ये अत्यंत सावध वातावरण आहे. याचबरोबर माजी सहकारमंत्री बाळासाहेब पाटील यांच्या लोकशाही आघाडीचा आज मेळावा होतोय. या मेळाव्यावरून त्यांची दिशा स्पष्ट होईल की कोणत्या वॉर्डामध्ये कोण नगराध्यक्षपदाचा उमेदवार असेल. अशा परिस्थितीमध्ये याचबरोबर एम I एमनं सुद्धा या सर्व गोष्टीमध्ये आघाडी घेतलेली आहे. म्हणजे काँग्रेस, लोकशाही आघाडी, एम I am या सर्व तिघांची महाविकास आघाडीच्या माध्यमातून आणि याचबरोबर उद्धव ठाकरे शिवसेनेचा गट जो आहे हा सुद्धा एकत्र निवडणुका लढवण्याच्या मानसिकतेत आहे. म्हणजेच काय, राजेंद्रसिंह यादव यांनी जर या सर्व घटना घटकांना एकत्र करून एकत्र करून जर नेतृत्व करण्याचा निर्णय घेतला तर मात्र कराड नगर परिषदेमध्ये भाजपला मोठं आव्हान राजेंद्रसिंह यादव आणि रणजित नानासुद्धा देऊ शकतात असे एकंदरीत वातावरण आहे. एकंदरीतच काय तर महायुतीचा धर्म हा पाळला जाणार की स्वतंत्र उमेदवार उभे करणार हे अगदी काही तासामध्ये आपल्याला कळू शकेल. पाहत रहा Maharashtra live.